सात आहे. लाज वाटते का सांगायला? कपाळावर हात मारून घेतलाय मी. वा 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 वा, काय कौतुकाने सांगते. नाही नाही, किती कौतुकाने सांगते. आठ. त्याच्यामुळे पाच बीच परत सांगायचं नाही मला. मला आता तीन महिन्यात बारा करूनच पाहिजे. खरं सांगा, तुमच्यापैकी कोणीतरी हेमोग्लोबिन चेक केलंय का? कोणीतरी केलं? एकीने पण नाही, एकीने पण नाही. हा, मग ज्यांनी केलंय त्यांचं किती आहे हेमोग्लोबिन? किती? सात आहे. लाज वाटते का सांगायला? कपाळावर हात मारून घेतलाय मी. सात. किती असायला पाहिजे माहितीये का? किती? आणि हसत सांगतेय. आता मी तुझ्या नवऱ्यालाच पकडणार. प्रशांत दादा, आधी उसको हस्बंड को उठा लो, अभी उसको पहिला फायरिंग देंगे. बाकी कोणाचं आहे अजून? वा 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 वा, काय कौतुकाने सांगते. नाही नाही, किती कौतुकाने सांगते. आठ म्हणजे हिच्यापेक्षा मी गुंजभर पुढे काका. आणि वा वा वा, हिची दृष्ट काढा. किती? अकरा अकरा आठ सात बारा. वा वा वा, हिच्यासाठी काका टाळ्या वाजवा. अकरा पॉईंट पाच. कुठे? नागांना इंग्लिश स्कूल. काकांमुळे अकरा पॉईंट पाच. असं बोलू नका, सगळ्या उद्या क- क- काकांच्या दारात उभ्या राहतील नोकरी द्या म्हणून. दुसरं आणि अय्या, ए, हि- हिचा सत्कारच करा. ही पाच आहे, पाच पाच आहे उसका. मग चक्कर येऊन पडली का नाही? आणि तेरा आहे. पाच. मग चक्कर आली का?
आजारी होते, मिस्टर एक्सपायर झाले होते ना, त्याच्यामुळे.
पाच. आता किती आहे?
आता नऊ झाले.
आपण असं करूया, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता नियम करूया की, खरंच सांगते काका, की वर्षातून एकदा आपण हेम पक्षानीच हेमोग्लोबिनचा कार्यक्रम घेतलाच पाहिजे. हे आपण करू. आपण असं करू, त्या ह्यांचा घेऊ, असं करू, पक्षाच्या फॉर्ममध्ये महिलांना एक एक्स्ट्रा टाकू, हेमोग्लोबिन किती. खरंच सांगते अहो, पक्ष वाढी, इलेक्शन हे सगळं येत जाईल. जान आहे तो जहान आहे. त्याच्यामुळे पाच बीच परत सांगायचं नाही मला. मला आता तीन महिन्यात बारा करूनच पाहिजे. आणि कुणाला काही सूचना?